मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 4. जीवन गाणे. आर्या, उठ लवकर, शाळा आहे, आज शेवटचा पेपर आहे ना, उठ ना. तिने आर्याच्या अंगावरचे पांघरूण ओढत तिला उठवले. किचनमधून मारलेल्या 2 हाकांच्या न मिळालेल्या प्रतिसादानंतर पांघरूण ओढणे हा शेवटचा उपाय तिच्याकडे होता. आर्याला बाथरूममध्ये पिटाळून ती टिफिन भरू लागली. सोफ्यावरील स्कूल बॅगमध्ये टिफिन ठेवताना सहज मागे वळून पाहिले तर पेन पेन्सिलचं काउच अजूनही डायनिंग टेबलवर विराजमान होतं. काल तिथे दोघी बसून शेवटची उजळणी करत होत्या. आर्या नेहमीच्या सराईतपणे पाऊच बॅगमध्ये ठेवायचे विसरलेली. ही आर्या कधी सुधारणार देवा, कशी शिस्त लावू मी हिला. ऑफिसमध्ये माझा एक रागीट कटाक्ष एवढ्या मोठ्या टीमला सांभाळण्यासाठी पुरेसा होतो आणि ही घरी मुलगी मला वेड लावते. कितीही सांगा, बोला, ओरडा, परिणाम शून्य. नुसती दंगामस्ती आणि तो फुटबॉल. तरी नशीब घरातले दिवे आणि LCD TV अजून शाबूत आहेत. बाकी लिव्हिंग रूममध्ये शोभेच्या वस्तू, फुलदाण्या ठेवणे कधीच बंद झालेले. तशी जपूनच खेळते, पण मग कधी कधी आजोबांना उत्साह येतो आणि मग त्या बॉल मिळवण्याच्या झगडाझगडीत एखादी वस्तू आड येते आणि तिला प्राण गमवावे लागतात. मग आजीची तोफ आजोबा आणि आर्यावर डागली जाते, पण खेळण्याचा उत्साह कधी कमी होत नाही. मग कालांतराने आजीनेच सर्व उरल्या सुरल्या शोभेच्या वस्तू तिच्या रूममध्ये सजवल्या आणि आजोबा नातीला रान मोकळे मिळाले. मम्मा, आज स्कूलचा शेवटचा दिवस आहे, पार्टी आहे, शेअरिंग डे, मग तुम्हाला. आर्या तिचे वाक्य पूर्ण करणार तेवढ्यात मम्माने हातातले 2 एक्स्ट्रा टिफिन तिला दाखवले. Mamma, you are best. या कौतुकासोबत मम्माला सकाळी सकाळी आर्याकडून पापी पण मिळाली. आर्या, मी शेअरिंग डे कसा विसरेन ग? गेल्या आठवडाभर मला दिवस रात्र ह्या एका दिवसाचीच आठवण करून देणारी तू. खाण्यासाठी जन्म अपुला यावर अढळ विश्वास असणाऱ्या माझ्या आर्यासाठी आजचा पेपर महत्त्वाचा नाही, पण शेअरिंग डे हो नक्कीच. हातातील कपमधून दुधाचे घोट गटागटा पोटात ढकलताना आर्याने किचनमधून एक चक्कर टाकली. टिफिनमध्ये काय खास आहे याचा काही सुगावा लागतो का ते पाहत.
आर्या, आज मॅथ्स पेपर आहे, प्लीज नो सिली मिस्टेक्स. घाईघाईत पेपर टाकून येऊ नको. प्रत्येक उत्तर दोनदा तरी चेक कर. स्टेप्सना मार्क असतात. पेपर नीटनेटका सोडव. नेहमीच्याच सूचना ती आर्याला देत होती. पण आर्या मॅडम टिफिनचा सुगंध घेण्यात गुंतल्या होत्या. टिफिनमध्ये आवडीचे ब्रेड रोल आहेत हे कळल्याने आत्ताच तिच्या तोंडाला पाणी सुटलेले. मॅथ्स पेपरच्या उजळणीचा कधीच विसर पडलेला. मम्मा, don't worry, me mistakes करणार नाही. आणि तू म्हणते तसे, we should learn from our mistakes. माणसाने मिस्टेक केल्या तरी त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळते आणि परत परत सुधारणा करून तशी चूक नाही करायची. मम्माची नक्कल करत आर्याने स्कूल बॅग पाठीवर घेतली. आर्या एका श्वासात मम्माने कधी काळी दिलेले ज्ञानाचे डोस तिलाच परत ऐकवत होती. हा छोटा फिलॉसॉफर सांभाळणे मेघासाठी जडच होते. आर्याकडे पाहत तिने हसत कपाळावर हात मारला. तशी मेघाला आर्याच्या रिपोर्ट्सची फारशी काळजी नसायची. मुळातच हुशार आणि चिकित्सक आर्याचे प्रगती पुस्तक 90% खाली कधीच आले नव्हते आणि घरात अभ्यास घेणारे तीन तीन महारथी होते. आजोबांचे प्रेमळ मार्गदर्शन, आजीची शिस्तप्रिय शिकवणी आणि मम्मा दोन्हीचा समन्वय. पण तरी एका सर्वसामान्य आईप्रमाणे मेघा शेवटच्या क्षणापर्यंत सूचना देणे हा तिचा मातृसिद्ध हक्क बजावत होती. त्यांच्या कॉम्प्लेक्सच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी स्कूल बससाठी जात असताना तिने आर्याला टपली मारली. ते ज्ञानाचे डोस वगैरे ठीक आहेत, पण मला मॅथ्स पेपरमध्ये चुका नकोत, असं निक्षून सांगत तिला बसमध्ये चढवले. सकाळचा हा एक तास म्हणजे तिच्यासाठी एखाद्या युद्धापेक्षा कमी नसायचा. आर्याला बाय करून ती वळली तर गँग ऑफ गॉसिप मॉम्स तिच्या नजरेस पडल्या. आपापल्या मुलांना शाळेच्या बसमध्ये ढकलल्यानंतर तिथल्या झाडाच्या कट्ट्यावर बसून गहन चर्चा करणारा ग्रुप. गहन चर्चा म्हणजे भारताची राजकीय किंवा आर्थिक स्थिती, इकॉनॉमिक रिफॉर्म्स, GST, परराष्ट्रीय धोरण यासारखे क्षुल्लक विषय त्यांच्या खिजगणतीतही नव्हते. त्याहून महत्त्वाचे विषय म्हणजे कुणीतरी किट्टी पार्टीला नेसलेली साडी किती ऑर्डिनरी होती, अमुकची मुलगी तमुकच्या मुलासोबत मॉलमध्ये दिसली, अमुक अमुक घरात काल नवरा बायकोत कडाक्याचे भांडण झाले, अमुक अमुक ड्रेसच्या दुकानात सेल आहे, चक्क 5% डिस्काउंट आहे, आता सुट्टीत कोण कुठे भटकायला जाणार, मग आमचे पॅकेज तुमच्या पॅकेजपेक्षा कसे स्वस्त, वगैरे वगैरे वगैरे.
हां, म्हणजे मेघाला त्यांच्या या चर्चेवर काहीच आक्षेप नव्हता. रिकामा वेळ कुणी कसा व्यथित करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न. दुरूनच त्यांना गुड मॉर्निंग करून एकाच वेळी हाय अन बाय करून ती कॉम्प्लेक्सच्या मध्यवर्ती असणाऱ्या प्रशस्त बागेकडे वळली. गॉसिप मॉम्सच्या गँगमध्ये सामील होणे तिला जमणार नव्हते. तिच्याकडे ना रिकामा वेळ होता ना गॉसिपची आवड. मग त्या गँगला त्यांच्या सर्वात आवडत्या गॉसिप विषयावर मनमोकळी चर्चा करता यावी म्हणून तिने सोयीस्करपणे तिकडून काढता पाय घेतला. आणि तो आवडता विषय होता मेघा. ही मेघा जरा आगाऊच आहे. मेघा जास्तच सिलेक्टिव्ह आहे. का ही सदैव घाईतच असते? जरा पण 5 मिनिटं थांबता येत नाही का? काय नक्की काम करते देव जाणे. कितीदा तरी उशिराच घरी येते. एवढे काय असते ऑफिसमध्ये काम? आर्याला एकटीच कशी सांभाळते? ही दुसरे लग्न का करीत नाही? तिच्या आयुष्यात कोणी आहे का? एवढे लांब केस कसे काय मेंटेन करते? एवढी सुंदर कमनीय फिगर कशी काय ठेवली आहे? हे आणि असे शेकडो प्रश्न त्यांना मेघाच्या आयुष्याबद्दल होते. एक मोठा प्रबंध तयार झाला असता. तिला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला नक्कीच आवडलं असतं जर ती गँग गॉसिप सोडून तिच्यासोबत व्यायामासाठी तयार झाली असती तर अन तरच. बाकी ते गॉसिप, गप्पा हे नक्कीच तिचे क्षेत्र नव्हते. आपल्या पिडोमीटर वॉचकडे एकवार बघून कानात इयरपॉड्स अडकवले. आपल्या आवडीची गाणी त्यावर सुरू करून तिने रोजच्या दिनक्रमातील 5 किलोमीटर जॉगिंगला सुरुवात केली. सकाळचे प्रसन्न वातावरण, बागेतील गारवा आणि सळसळती झाडाची पाने. मार्च महिना तरी बऱ्यापैकी थंडावा होता, बहुतेक या झाडांमुळेच. बिल्डरने कॉम्प्लेक्स बांधताना या झाडांना करवत न लावता त्यांच्याभोवती सुंदर निर्माण केलेली ही बाग म्हणजे मुंबईच्या सिमेंटच्या जंगलात हवाहवासा वाटणारा निसर्गाचा ठेवा होता. हाच निसर्ग तिच्या उत्साहात भर घालत होता. क्रेझी दिवसाची भन्नाट सुरुवात. हे घर विकत घेतले तेव्हा ही हिरवीगार प्रशस्त बाग, बाल्कनी आणि लिव्हिंग रूमच्या खिडकीतून दिसणारा समुद्र ह्या दोन गोष्टींच्या ती प्रेमात पडलेली. बस, आणि झिरकॉन कॉम्प्लेक्सच्या 20व्या मजल्यावरच्या घरावर मेघा जोशी अँड फॅमिली ही पाटी झळकलेली.
बाबांचे अन आईचे नाव लिहूया या तिच्या सांगण्याला बाबांनी प्रेमाने नकार दिला. तुझी मेहनत आहे, तुझी मिळकत इथे ओतली आहेस, घरावर नावही तुझेच लागेल अन मला त्याचा अभिमान आहे. साध्या सोप्या शब्दात सोल्युशन. बाबांचा हातखंडा. बागेत नेहमीच्या सिनियर सिटीझन ग्रुपने हात हलवत गुड मॉर्निंग केले. जॉगिंग करताना आसपास व्यायाम करणाऱ्यांना मानेनेच अभिवादन केले. काही नेहमीचेच हसरे चेहरे, काही उगाचच चिकित्सक डोळे. सौ सोबत असतानाही श्रीच्या आवाजावी वळलेल्या माना अन डोकी. आणि मग सौंनी त्यांना कोपराने ढोसलून समोर बघा अशी दिलेली ताकीद. सगळे नेहमीचच आहे. तिला आश्चर्य याचे वाटले जेव्हा काही कॉलेज कुमारींचा ग्रुप तिला स्वतः भेटून अवॉर्डसाठी अभिनंदन करून गेला. ह्यांना कसे कळले? माझे अवॉर्ड फायनान्स क्षेत्रातले आहे, नक्कीच फिल्म क्षेत्रातले नाही. जॉगिंग संपवून घरी येता येता ती विचारात पडलेली. राधाताई, अगं माझी ती ग्रे लिनेन साडी कुठे आहे? मेघा कपाटातून आजची ऑफिसला नेसायची साडी निवडत होती. हो, फक्त साड्यांचे कपाट. तिची आई त्याला साड्यांचे शोरूम म्हणते. South silk, khadi, batik silk, chikankari, Phulkari, Kalamkari, Kota silk, tussar silk, muga, mul silk, Jamdani, Paithani, Irkal, भारताच्या कोपऱ्या कोपऱ्यातून गोळा केलेल्या साड्या. तिची एकमेव आवड अन अमूल्य खजिना, आणि तो सांभाळायची जबाबदारी राधाताईकडे. मेघा, त्या सगळ्या साड्या बॅगमध्ये भर आणि माळ्यावर टाक. कपाटात सगळे ऑफिस फॉर्मल्स भर. It's high time, you must change yourself. No more sari. तिची आई कपाटातल्या साड्यांकडे हताश नजरेने बघत होते. कधी माझी लेक बदलणार स्वतःला? कॉर्पोरेट ऑफिसमध्ये इतर जणी कशा मस्त बिझनेस सूट घालून जातात, ही का अशी नेहमी काकूबाईसारखी राहते? अशाने कोण पसंत करणार हिला? मी इतके प्रयत्न करते आहे हिचे आयुष्य बदलण्याचे, पण हिची इच्छाच नाही. अजूनही तिथे जुन्या आठवणीत अडकून पडली आहे. आई, साडी हा भारतात सर्वमान्य ऑफिसमध्ये गणला जातो. माझ्याकडे खूप सारी उदाहरणे आहेत, पण आत्ता मी खूप घाईत आहे. साडी का सूट हा वाद आपण रात्री घालूया. हां, मी खास वेळ ठेवते तुझ्यासाठी. पण आत्ता राधाताईला माझा ब्रेकफास्ट तयार करायला सांग. माझ्याकडे फक्त 10 मिनिटे आहेत. असे म्हणत प्रेमानेच तिने आईला रूमबाहेर घालवले.
सकाळी सकाळी वाद घालण्याची इच्छा नव्हती. कपाटातून गुलाबी रंगाची खादीची साडी काढून ती नेसू लागली. आरशात बघून निऱ्या सारख्या करत होती आणि तेवढ्यात त्याचा चेहरा डोळ्यासमोर आला. समीर, इकडे ये ना प्लीज. बघ ना, या निऱ्या नीट होतच नाहीत. त्याला ब्रेकफास्ट करता करता तिने उठवले. ओ my God, आज तर खूप जण घायाळ होणार आहेत मॅडम. What special, एकदम साडी. समीरने मागून येऊन तिला मिठीत घेतलेले. अरे ते प्री दिवाळी सेलिब्रेशन आहे ऑफिसमध्ये. ह्या निऱ्या बघ ना कशा विस्कडल्यात. प्लीज मला मदत कर ना. मी ना आता कधीच साडी नेसणार नाही. तिने नाराज होत त्याच्याकडे पाहिले. आणि मी म्हणतो you should wear sari every day. रोज नेसत जा, तू सुंदर दिसत आहेस आणि निऱ्यांची चिंता मी करतो. बंदा हाजीर है आपकी खिदमत में. असे म्हणत तो खाली बसून साडी नीट करू लागला. खरंच सॅम, रोज करशील मदत? तिने लाडीकपणे विचारले. Yes madam, I am at your service. मी कुठेही जाणार नाही. त्याने हळूच तिच्या गालांवर ओठ टेकवले. Promise Sameer, forever. ती त्याचे आरशातले प्रतिबिंब पाहत होती. Yes Megha, forever. त्याने तिला घट्ट मिठीत घेतले. आउच! साडीची पिन तिच्या बोटात टोचली अन आठवणी विरल्या. आरशात आता फक्त तिचे प्रतिबिंब होते. बोटावर आलेला रक्ताचा थेंब तिने चोखून घेतला. घशात आलेला आवंढा पण त्यासोबतच गिळून टाकला. डोळ्यातले अश्रू परतवले. पदराच्या नीट प्लेट्स करून सेट केल्या. कॉलर नेकच्या ब्लाऊजची कोपरापर्यंत लांब बाही थोडीशी दुमडलेली होती, ती सरळ केली. आपल्या कमरे एवढ्या लांब केसांना सुंदरशा लो बनमध्ये अडकवून कपाळावरची छोटीशी काळी टिकली नीट केली आणि एकदा शेवटचा कटाक्ष आरशाकडे टाकून ती अत्यंत व्यस्त अशा दिवसाला सामोरे जाण्यासाठी सज्ज झाली. आपल्या आयफोनवर काही मेल्सना उत्तरे देत ती एका हाताने पोहे तोंडात कोंबत होती. सेहगल प्रपोजलसाठी लागणारे रिपोर्ट्स, प्रेझेंटेशन्स, कामाची वाटणी हे सर्व ती इथे बसल्या बसल्याच करत होती. प्रपोजल जरी पुढच्या आठवड्यात प्रेझेंट करायचे असले तरी तयारी आजपासूनच सुरू. मार्च महिना अन आर्थिक वर्षाचा शेवट जवळ येत असल्याने काहीही करून हे प्रोजेक्ट मिळवणे गरजेचे होते.
SWC and कंपनीचे कट्टर प्रतिस्पर्धी JPM and company यांनी या प्रोजेक्टवर झडप घालण्याआधी तिला ते पटकवायचे होते. त्यासाठी दिवस रात्र एक करण्याची तिची तयारी होती. मेघा बेटा, ऐक ना, एक प्रपोजल आले आहे. आईने तिचा सर्वात जिव्हाळ्याचा विषय छेडला. हो आई, माहीत आहे, त्यावरच काम करते आहे. मार्च संपायच्या आत ते अकाउंट क्लोज करणारच आहे मी. तिने हातातील चहाचा घोट घेतला. काय, खरीच तू मिहीरला भेटायला तयार झालीस म्हणजे? तिचा होकार ऐकून आईला क्षणभर आश्चर्याचा धक्का बसला. काय? कोण मिहीर? मी सेहगल प्रोजेक्टबद्दल बोलत आहे. आई, मी तुला सांगते, हे एक प्रोजेक्ट मिळालं ना की बस, एकदम महत्त्वाचे क्लायंट आहेत गं ते. आणि मी भास्कर सरांना प्रॉमिस केलंय, काहीही झालं तरी हे प्रोजेक्ट आपल्यालाच मिळणार, तिने आत्मविश्वासाने सांगितले. मेघा, तुला ऑफिसच्या कामाशिवाय दुसरं काही सुचत नाही का गं? मी मिहीर व्यासविषयी बोलतीये. न्यूरोलॉजिस्ट आहे तो, लॉस एंजलिसवरून येणार आहे. मिसेस सिन्हांनी आणले आहे स्थळ. वय 36, तो डिव्होर्सी आहे, मूलबाळ काही नाही. मी तुला बायोडाटा पाठवला, तू बघितला नाही का? पुढच्या आठवड्यात येणार आहे मुंबईत. मला वाटते तू त्याला एकदा भेटावं. आई अजून एका सुयोग्य स्थळाचे गुणगान करण्यात मग्न होती. मेघा तिकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत मेल्स टाईप करत होती. गेली 5 वर्ष तिच्या आईचे हे नवीन पार्ट टाईम काम होते, मेघासाठी सुयोग्य वर शोधणे. सुरुवातीला 3 महिन्यातून एखादे स्थळ ती सुचवायची, पण गेले 1 वर्ष रिटायर झाल्यापासून दर 15 दिवसांनी एका नवीन स्थळाचे मार्केटिंग सुरू असायचे. पण मेघाही तिच्या निर्णयावर ठाम होती. आई स्थळे शोधत होती आणि मेघा त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होती. मिलिंद पण अटलांटाला आहे, तू लॉस एंजलिसला असशील, बरे आहे ना आम्हाला, आई अगदी आनंदाने सांगत होती. तिने एक क्षण नजर उचलत आईकडे रोखून पाहिले. आई मला लॉस एंजलिसच्या मिहीर व्यासच्या घरात त्याची बायको म्हणून वावरताना पाहतीये. काय पण कॉन्फिडन्स आहे. आई, सगळेच अमेरिकेत निघून गेले तर भारताची अर्थव्यवस्था कोणी सांभाळायची? तिचा प्रतिप्रश्न तयार होता. त्या प्रश्नाचा रोख मिलिंदकडे होता. मोठा भाऊ गेले 10 वर्ष अमेरिकेत स्थायिक होता आणि परत येण्याची काहीच चिन्हे नव्हती. त्याने स्वतःची प्रगती सोडून परत यावे असाही काही मेघाचा हट्ट नव्हता. पण आईबाबांसाठी वर्षातून एकदा तरी फेरी मारावी एवढीच इच्छा. पण गेल्या 4 वर्षात तरी व्हॉट्सॲप कॉलवरच त्याचे काय ते दर्शन होत होते आणि आता दिवसागणिक तेही कमी होत चाललेले. अगं इकडे खूप बिझी आहे मी, नेहमीचेच कारण.
मधुरा वहिनीशी फोनवर बोलणे व्हायचे. अवॉर्ड सेरेमनीच्या रात्री पण तिने आवर्जून फोन केलेला. 8 वर्षाचा अर्जुनही होता तिच्यासोबत व्हिडिओ कॉलमध्ये. पण दादा काही बोलायला आला नाही. ऑफिसला निघायची घाई होती त्याची. इकडची रात्र आणि तिकडची सकाळ हे गुणोत्तर जमवताना फोन करायच्या वेळाही ठरवायला लागायच्या. पण मिलिंद भाऊ आपले नेहमीच घाईत. मधुमामी, तू आणि अर्जुन कधी येणार? या आर्याच्या प्रश्नाला लवकरच येऊ ऑगस्टमध्ये हे मामीने दिलेले उत्तर आता पुढचे काही महिने आर्यासाठी आनंदात घालवणारे होते. 2 वर्षापूर्वी मधुरा मामी आणि अर्जुन दोघेच आलेले आणि आपण किती धमाल केली होती हे आठवून, आई, तुम्हा दोघांना दादाकडे जायचं असेल ना तर तसं सांग, मी लगेच तिकीट्स बुक करून देते. त्यासाठी मी लग्न करण्याची काहीच आवश्यकता नाही. मेघाने मोबाईलमध्ये डोके वर न काढताच आईला स्पष्टीकरण दिले. अगं लगेच काही लग्न कर म्हणत नाही मी, भेटायला काय हरकत आहे, बरा वाटतोय मिहीर व्यास. आई, मी मार्च एंडपर्यंत खूप कामात असणार आहे असं त्यांना कळव, आणि जर त्यांनी यायची तारीख बदलायचं ठरवलं तरी पुढची 5 वर्ष माझ्याकडे वेळ नाही असं सांग. हे एवढे बोलून आईचे पुढचे काहीही न ऐकता तिने लॅपटॉप बॅग उचलली. बाल्कनीत मस्त पेपर वाचत ऊन खात बसलेल्या बाबांना लांबूनच बाय केले. आईला सांभाळा असे इशाऱ्यानेच सांगितले आणि ती झपाझप पावलं टाकत लिफ्टमध्ये गेली सुद्धा. ऑफिस कारमध्ये बसल्यावर तिच्या विचारचक्रांना गती आली. काय अशी सतत स्थळे आणत असते? का तिला समजत नाही की मी इतर कोणाचाही विचार करू शकत नाही? का तिला असे वाटते की माझे आयुष्य अपूर्ण आहे? समीर नाही तर मी एकटी खंबीरपणे आर्याला सांभाळू शकते यावर का विश्वास ठेवत नाही? नवरा नाही तर माझ्या आयुष्याला काही महत्त्व नाही का? का सतत लोकांच्या विचित्र नजरा सहन कराव्या लागतात? विसर त्याला, पुढचा विचार कर. सांगायला खूप सोपे, पण खरंच असं विसरता येतं का? का मी त्याला विसरायचे? मी नाही त्याला विसरू शकत. जगण्यासाठी त्याच्या आठवणीची साथ आहे. तो अजूनही माझ्यासोबत आहे. श्वासात, गात्रात भिनलेला आहे.